माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून जळगाव शहरातील पोलीस वसाहत येथे आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन आज करण्यात आले होते. माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून जळगाव शहरातील पोलीस वसाहत येथे मतदान नोंदणी, मोफत आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी अभियानाचे आयोजन आज दिनांक 1 फेब्रुवारी गुरुवार रोजी पोलीस वसाहत येथे करण्यात आले होते. यामध्ये मोफत आयुष्यमान भारत कार्ड या कार्डच्या माध्यमातून वर्षभर 5 लाखापर्यंतचे उपचार हे गरजवंतांना करता येणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगर अध्यक्ष बंडू काळे यांच्या हस्ते करण्यात आले. जवळपास 300 नागरिकांनी या मतदार नोंदणी व आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी अभियानाचा लाभ घेतला असून या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष बंडू काळे, भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे, माजी महापौर भारती सोनवणे, माजी उपमहापौर सुनील खडके, भाजपा मंडळ अध्यक्ष मनोज काळे, माजी स्थायी समितीच्या सभापती ॲडव्होकेट सुचिता हाडा, माजी नगरसेविका दीपमाला काळे, सामाजिक कार्यकर्ते अतुल सिंग हाडा, माजी नगरसेवक अमित काळे, सामाजिक कार्यकर्ते आशिष हाडा, माजी निवृत्त फौजदार विश्राम पाटील आदी पदाधिकाऱ्यांची या प्रसंगी उपस्थिती होती.
आदरणीय आपले मंत्री गिरीश भाऊ महाजन, आमचे नेते, यांच्या माध्यमातून आपल्या जळगाव शहराचे माजी उपमहापौर सुनील वामनराव खडके यांच्यातर्फे हे सर्व आयुष्यमान भारत आता काम चाललेलं आहे. आणि आपल्या मोदी साहेबांचा जो विषय आहे, मोदी साहेबांच्या सर्व गायडन्स आपल्याला आहे. 3 कोटी 71 लाख, 3 कोटी 71 लाखामध्ये आपल्याला घरकुलचा लाभ मिळाला आहे. गरीब लोकांना 5 लाखाचा मोफत विमा आपल्याला मिळणार आहे याच्या माध्यमातून. तर नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांना याच्या सुखसुविधा मिळणार आहेत.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 6, नवीन पोलीस वसाहत येथे सुनील भाऊ खडके यांनी आयोजित केलेल्या नवमतदार नोंदणी अभियान आणि आयुष्मान कार्ड नोंदणी अभियानामध्ये आज आम्ही सगळेजण इथे आहोत. नुकतंच या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आज आणि उद्या म्हणजे दिनांक 1 फेब्रुवारी आणि दिनांक 2 फेब्रुवारी रोजी इथे हा कॅम्प चालणार आहे. जास्तीत जास्त नवमतदारांना मी या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की सगळ्यांनी इथे यावं, लागणारे कागदपत्र देऊन आपलं नाव नोंदवून घ्यावं आणि ज्यांना ज्यांना आयुष्मान भारत कार्ड काढायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा इथे मोफत कार्डची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्वदूर हा कार्यक्रम होत आहे आणि सगळ्याच नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
सुनील खडके यांनी राबवलेल्या उपक्रमाबद्दल काय सांगणार आपण?
सुनील भाऊंनी हा उपक्रम अतिशय चांगला, स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे. जळगाव शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये हा उपक्रम राबवला जात आहे आणि स्थानिक नगरसेविका म्हणून आज त्यांच्या माध्यमातून इथे सुद्धा हा उपक्रम मी ॲडव्होकेट शुचिता अतुलसिंह हाडा राबवत आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.